नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 19/10/2025. तर 1 ऑक्टोबरला एक व्हिडिओ बनवलेला मी. कुत्र्यांचे बारके बारके पिल्लं होते. तर ते एका बिल्डिंगच्या खाली खाणे म्हणजे त्यांना काहीतरी खायचं होतं, तर त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी ते घोटमत होते खाण्यासाठी. तर मी विचार केला की ठीक आहे, त्यांचा आपण व्हिडिओ बनवूया आणि आपल्या मित्रांना दाखवूया बोललो. खूप लहान पिल्लं आहेत ते. आणि त्याच्यानंतर सुरुवातीला त्यांची मम्मी म्हणजे कुत्र्यांची आई मला बघून भुंकत पण होती. तर चला त्या त्या पिल्लांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. लहान लहान पिल्लं आहेत ते. हे बघा ते बारीक पिल्लं कुत्रीचे. मी एका सोसायटीमध्ये पेस्ट कंट्रोल करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा या पिल्लाने मी बघितलं आहे. बघा ते काही ना काहीतरी खायला बघतात खाली आणि मस्ती पण करतात थोडी. एक थोडी बाजूला कचऱ्याचे डबे वगैरे पण ठेवलेत ना, ते तिथं ते होती पिल्लं. तर मी बोललो की ठीक आहे, त्यांचं काहीतरी व्हिडिओ करतो म्हणून. बघा किती बारीक आहेत. हां, ते 3-4 काळे आहेत, एक चॉकलेटी आहे आणि व्हाईट आहे. तेव्हा कशी मस्ती करते म्हणून बारीक असल्यावर खूप भारी दिसतात ते. बघतात पण भारी असे वो वो असे बघतात. <laughs> तेव्हा किती मस्त आहेत. तेव्हा काय ते खेळतात पण थोडे थोडे आणि काही ना काहीतरी खायला बघतात असं. तेव्हा किती छान आहे पिल्लं, बारीक आहे. चहा पण संपला. तेव्हा कशी मस्ती करते. त्यांना ॲक्च्युली खायला काय नाही ना ते, त्याच्यामुळे ते काही ना काहीतरी खाण्यासाठी शोधतात. पण त्यांना काही ते काय कळणार त्यांना आम्ही काय करतो ते. तर त्यांचे विचार नाही काय, काही ना काहीतरी करत असतात. असं.
वो हमारे ऑफिस में दिखाना पड़ता है ना.
नेक्स्ट टाइम कधी दिसलो ना तर त्यांना काही ना काहीतरी खायला घेऊन जाईन मी.
दवा डालते ना हम.
असं आहे. Okay okay.